तर ते अकाउंट ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो आणि ते जेव्हा पाहिजे तेव्हा एटीएम मधनं काढून घेतो, तर ते बँक अकाउंट असल्यामुळे ते लक्ष्मी अकाउंट आहे आणि हे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट हे सरस्वती अकाउंट आहे असं म्हणतो मी. कारण याच्यामध्ये आपण आपण शिकतो काय ते सगळं ठेवू शकतो. मग फक्त कॉलेज आणि युनिव्हर्सिटीच्या कोर्समध्ये जे काही आहे ते तर ठेवू शकतोच, ठेवतातच, ते कंपल्सरी केलेलं आहे. पण आपण त्याच्या व्यतिरिक्तही काय शिकतो, मग ती कला असेल. आज बघत होतो मी, रांगोळी इतकी सुंदर सुंदर केलेली आहे. मला वाटतं ज्या विद्यार्थ्यांनी ही रांगोळी काढलेली आहे त्यांना एक क्रेडिट ह्या कॉलेजने युनिव्हर्सिटीने दिलं पाहिजे. कारण ही कला संगोपन करण्याची पण व्यवस्था पाहिजे. काही विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये स्टेट लेवल, नॅशनल लेवल, काही जण ऑलिम्पिक परत पण जाऊ शकतील. त्यांना त्या त्या दर्जेनुसार दोन क्रेडिट, चार क्रेडिट द्यायला पाहिजे, कारण त्यांचा वेळ त्याच्यात कितीतरी गेलेला आहे आणि त्यातनं ते बाहेरचं शिकतायत. कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये क्लासरूम मधून जे शिकतात त्याच्यापेक्षा जास्त समाजामध्ये वावरताना शिकायला मिळतं.